हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये, दीपिकाज लाईफमध्ये. आणि आता झाली मस्त सकाळ आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे गुढीपाडवा, तर सर्वात अगोदर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मराठी वर्षाचा पहिला दिवस आहे, तर मराठी नव वर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमचं वर्ष मस्त आनंद जावो, सुख समृद्धीचं जावो. आणि आता झाली मस्त सकाळ, तर गुढी उभारायची आहे, तर त्याच्यासाठी कडुलिंबाची पानं आणायला गेले ते, आंघोळ वगैरे झाली त्यांची पण. त्यांना म्हटलं घेऊन या पटापट, म्हणजे गुढी उभारून टाकू. आणि आता म्हटलं ते गेले तो बाकी कामं झाली, झाडूपोता करून घेतले, फक्त गुढी उभारायची आहे आणि देवपूजा बाकी आहे. तर म्हटलं देवपूजा होईपर्यंत गॅस मोकळा आहे आणि चहा पण झाली मस्त. तर म्हटलं एका गॅसवर भात ठेवून देते आणि छोले, म्हणजे एका कामासोबत दोन तीन कामं होत राहतील. तर आज पुरणपोळी करणार होते मी, बट पुरणपोळीचा बेत कॅन्सल झाला, कारण साची बोलली की मम्मा आताच पुरणपोळी खाल्लेली. तर यांना तर आवडते पुरणपोळी, म्हणून मी प्रत्येक सणाला पुरणपोळीच बनते. आणि पोळी कसं जनरली आठवड्यातनं एक वेळेस चालूच असते, साचीला आवडतं तर तिला खायची होती पुरी. आणि सानू बोलली की आज मम्मा श्रीखंड बनवूया, म्हणजे श्रीखंड पुरी खाऊ असं. म्हटलं मग आज चला, नाही तर दरवर्षी पुरणपोळीच असते माझी, तर यावेळेस पहिल्यांदा म्हटलं श्रीखंड पुरी चला जाऊ द्या, असू द्या जरा काही वेगळं. तर छोलेची भाजी सर्वांची फेवरेट. अगोदर विचारले मी दुसरी काय भाजी करतो, तर सर्वांनी सांगितलं छोले. तर छोले, पुरी, भात आणि श्रीखंड पुरी असं बेत आहे. तर एवढं काही बनवायला वेळ लागणार नाही, तर म्हणून आरामात करेल मी, बट लवकर आवरून बसलेलं बरं. तर ते छोले भिजवून ठेवले, ते तुम्ही बघू शकता. छोले इथे भिजवून ठेवलेत मी. तर ते छोले आपण बॉईल करून घेऊ मस्त. हो, तुम्ही गुढीपाडव्याला काय काय बनवलं, मी जेव्हा व्लॉग अपलोड करेल, <laughs> म्हणजे लगेच व्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्ही कमेंट्स करून लगेच सांगा मला की तुम्ही काय बनवलं आहे आज गुढीपाडव्याला. तर छोले एक वेळेस मस्त धुवून ठेवलेले मी, मतलब दोन तीन पाण्याने. पुन्हा आपण आता भिजत घातलेलं तर पुन्हा धुवून घ्या. आणि भांडे बघा, ही भांडी अशी दिवसातनं पाच सहा वेळेस एवढी भांडी निघतात. आहे आम्ही चार जणं, पण भांडी दिवसभर चालूच असतात. काय माहिती भांड्यांना कुठून एवढं बरकत आहे. <laughs> तर चला थांबा. सो इथे छोले बॉईल करायला ठेवले मी. ॲक्च्युली गॅस नाही लावला अजून. आणि मला एक <clears throat> ॲक्च्युली माझ्या जास्त व्ह्यू होत नाही, जे आहे खरं ते सांगते, बट जर कोणी बघत असेल माझे व्लॉग आणि त्यांना माहीत असेल, छोले आपण जेव्हा बॉईल करतो तेव्हा ते मसाला आणि चहा पावडर टाकण्यासाठी एक नेट टाईप असते. ती नेट मी कधीपासून शोधते, बट मला त्याचं नाव सांगता येत नाही शॉपवाल्याला, किंवा मला नेटवर म्हणजे ॲप असतात आपले ॲमेझॉन वगैरे, त्याच्यावर सर्च करायला काय टाकू, मी नेट टाकली, टी बॅगची नेट पण टाकली, बट येत नाही ती जाळी. तर मी असं रेसिपीजमध्ये बघितलेलं आहे, अशी गोल नेट टाईप असते आणि त्याला हे असतं, लॉकाची सिस्टीम असते, त्याच्यामध्ये आपण मसाले आणि चहा पावडर टाकून छोले बॉईल करताना टाकतो त्यामध्ये, तर छोल्याचा कलर छान असं ब्राउनिश होतो. तर ती मला अशी गोल गोल जाळी पाहिजे आहे. जर तुम्हाला माहीत असेल त्याचं नाव वगैरे तर मला नक्की कमेंट्स करून सांगा.
आणि खरंच मी खूप शोधलं त्याला, जळगावला पण गेलेलं आम्ही प्रत्येक शॉप, माझी आरतीताई आणि मी, आम्ही जेवढे पण शॉप होते फुलं मार्केटमध्ये तेवढे पक्का आम्ही शोधून काढले, बट आम्हाला ते काही सापडलं नाही. आणि ॲक्च्युली म्हणजे नाव माहीत नाही आहे, त्याच्यामुळे बहुतेक कसं त्या शॉपवाल्यांना पण कळलं नसेल. तर असं आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा नक्की. आता मी एक कपडा घेते छोटासा आणि त्याच्यामध्ये टाकते. तर एक इलायची, थोडीशी दालचिनी आणि चहा पावडर एवढंच मी टाकणार आहे, जास्त काय नाही. बट ती नेट असली तर कसं डायरेक्ट अर्क त्याच्यात उतरतो आणि चहापत्ती किंवा जो मसाला असेल तो असं म्हणजे मिक्स नाही होत, म्हणून ती पाहिजे मला. तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला आता पहिले मी छोले आणि भात भिजवून घेते, भात लावून घेते. नंतर बाकीची कामं करताना तुम्हाला थोडं थोडं शेअर करत जाते. ब्लॉग नक्की बघा, छोटासा व्लॉग असेल आणि गुढीपाडवा गुढी उभारण्यापर्यंतच व्लॉग असेल, जेवण करण्यापर्यंत. नंतर मी लगेच अपलोड करणार आहे. आणि कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा कमेंट्स करून आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर. सो चला आता माझी कामं आटोपते पटापट आणि मध्ये मध्ये तुम्हाला अपडेट देत राहते. तर इथे तुम्ही बघू शकता गुढी उभारून घेतो आता आम्ही आणि साडी मस्त घडी करून मी बांधून घेणार आहे. त्यानंतर कलशाला मी स्वस्तिक अगोदरच काढून घेतलं आहे, कंठी बांधली आणि कडुलिंबाचा पाला. आणि खूप महत्त्वाचं असतं गुढीपाडव्याच्या दिवशी, असं खूप मान असतो कडुलिंबाच्या पाल्याचा, कंठीचा आणि तांब्या स्वस्तिक वगैरे काढून मी ऑलरेडी ठेवलेला आणि हार. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही दोघं मिळून गुढी उभारतो. यांना म्हटलं तुम्ही पकडा टाईट आणि मी बांधते. तर बांधून घेतलं आणि थोडं कळस काढून घेतलेलं अगोदर, कारण थोडं क्रॉस बांधलं जातं तिकडनं, तर कलश पडायला नको म्हणून असं बांधून घेतलं आणि पाट पण मांडून घेतलं पाटामध्ये. इथे तुम्ही बघू शकतात आरतीचं ताट मी रेडी करून घेतलं आहे आणि दिवा वगैरे लावून मस्त पूजा करून घेईल. हवा भरून राहिली.
काय करते?
मग ब्राऊन का दिसतंय? ब्राऊन का दिसतंय मग?
पडला तुला.
मी नारळ फोडू?
तू फोड दे. पप्पाला टिका. इथे बघू शकतात, मस्त गुढी उभारून झाली आहे. आता नारळ फोडायचा आहे. सानू सांगतो मी फोडतो नारळ. <laughs> म्हटलं फोड, चल थांब. ओवाळ तिकडे गुढीला ओवाळ हा.
असं असं.
गुढीला ओवाळ. थांब वाटे आणि ते पाणी पाणी मस्त गोड गोड गेला तो. आणि स्टँड बघा माझा पडला. एक तर पहिलंच वाट लागत चालली आहे. आणि हे बघा, मध्ये दाखवतो तुला चिप्स साबुदाण्याचे, सॉरी साबुदाणा चकल्या. जा साजी पटापट आवर बेटा. हे घे वाटी.
फुटेल का तुझ्या?
फुटेल का? थोडं लूज कर त्याला बघ असं. दाखव एक मिनटं.
अरे फोडत नाही आहे, असं तुला लूज करून देतो.
बस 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 बस.
फोड.
सरक साईडला तुम्ही. खाली बसून जा अगोदर, खाली बस.
अरे असं नाही, आपटायचं नाही आहे दगडासारखा.
हा हात सांभाळ हा.
फोड.
दणका अजून एक.
अजून हा.
अ हो हो हो, घे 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 घे. थांब, झटक आता गुढीवर झटक.
असं असं उडव असं.
हां, तिला तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. हां हां, व्हेरी गुड.
बस एवढं झालं पण.
हां, आता फोडून दोन हे करून तिकडे ठेवून द्या. ठेवा तिकडेच, तिकडे ठेवून द्या ना पूर्णच. आता प्रसाद खायचा, खोबरं आणि ते पत्ता ना. सानो, सर्वांना वाटायचं पाणी. एकटीच पिते.
पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे.
एक एक चमचा सर्वांना.
पी.
ऐका सानू, आता काय करायचं माहिती आहे का? गुढीच्या दिवशी हे नारळ आणि हे असतं ना साखर किंवा गूळ आणि कढीपत्त्याचा पाला आहे ना, सॉरी कढीपत्ता नाही, कडुनिंबाचा पाला, तो खायचा असतो.
ते पान
आरोग्यासाठी चांगलं असतं ना. झाली मस्त गुढी उभारून, आता फोटो काढूया जरा.
मस्त तो खूप.
कडू हेच येतं कढीपत्ता, कडुलिंबाचा पाला आणि गूळ हे खायचं असं ना थोडंसं तरी आजच्या दिवस. आणि हे खूप पौष्टिक असतं. कडुलिंबाचं पान पत्ता असतो ना, हा आपल्या स्किनसाठी खूप चांगला असतो. याच्याने खाज खुजली होत नाही, काय होत नाही. आणि गूळ हा चांगला असतो हे हेल्थसाठी. साखरपेक्षा गूळ यूज केला ना कधी, त्याने खूप फायदा असतो. खा प्रसाद चाप. आता बघा सानूचं रिॲक्शन. गुळ हवा तर गुळ घेतो.
घ्या तुम्ही पण. आणि यांना जरा जास्त देते मी प्रसाद कडुलिंबाचं, कारण हे जास्त काम करतात ना आमच्यापेक्षा, ते यांची सेहत जास्त चांगली राहिली पाहिजे फ्रेश. घ्या. घ्या. हा काय?
नाही काय.
मी पण खाते ना.
बाबा, मी खेळायला जाते, बाय.
कोणासोबत जाते खेळायला?
ते सृष्टी आहे ना.
हे बघा, मी पण घेतलं आहे गूळ, कडुलिंबाचा पत्ता. खाते. नाही लागत एवढं कडू. हां, खरंच कडू लागत नाही. प्यायला पाहिजे दररोज कडुलिंबाचं पाणी.
ते ना ते.
गुढी भरून झाली आणि माझी रांगोळी बाकी होती, तर मी आता रांगोळी काढते. सानू कुठे चालली? कुठे चालली ग?
खेळायला रुद्र बोलवत होता.
उन्हात नको खेळू. आणि सानू मॅडमने चेंज केलं आहे, तिला फ्रॉक असं पण घालायचं होतं, तिला मी जबरदस्ती घातलेला.
हो.
बाय. बॅक टू रांगोळी. बघा, एवढीशी छोटीशीच काढणार आहे रांगोळी मी. रांगोळी काढून घेते मी, नंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते रांगोळीचा. रांगोळी काढून झाली. साचीला इकडे मी मला लावलं झाडू मारायला. हे बघा, साची कशी झाडू मारते छान. <laughs> ट्युशनला जाईल ती थोड्या वेळाने. आणि रांगोळी पण माझी काढून झाली, दाखवते तुम्हाला. ही बघा, आणि छोटीशी गुढी काढली मी इथे, दिसत असेल तुम्हाला तर. आणि रांगोळी म्हटलं जरा पटापट, कामं पण भरपूर असतात ॲक्च्युली सणाची. आणि हे सर्व म्हटलं आता जरा जस्ट शुभ गुढीपाडवा लिहिलं आहे मी आणि दिवा लावून घेतला आहे. सो माझी रांगोळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. जरा बसते 2 मिनटं आणि चकल्या टाकायला जायचं मला उन्हामध्ये, कारण दिवसभर घरातच सुकले, चांगले सुकतात आणि घरामध्ये मस्त फास्ट पण असतो पाचवर सुकतात, पण तरी एक दोन वेळेस ऊन दाखवलं की बरं पडतं. आणि चिप्स पण मस्त झाली माझी. मी सेपरेट व्लॉग टाकलेले आहेत, म्हणजे चिप्स नाही टाकला आहे. आणि साबुदाणा चकलीचा गुढीपाडव्याचा नेक्स्ट व्लॉग असेल, उपवासाची चकली, तर तो बघा. तर आता जेवण रेडी झालं आहे, बघू शकता तुम्ही. छोल्याची भाजी, श्रीखंड, पापड तळलेत, पुरी आणि भजी काही काढले नाही. भजी आपण परत खाल्लेली ना खिचडीसोबत बनवलेली, तर भजी कॅन्सल केली मी. हवं तर संध्याकाळी बनवेल, कारण आता खूप ऑइली पुरी बिरी सर्व. तर म्हटलं आणि आता गुढीचा नैवेद्य पण देऊन टाकते मी. गुढीला नैवेद्य चढून देऊ. बसतो जेवायला.
आमटी.
आमटी नाही का, छोल्याची भाजी.
मम्मा, मी फक्त पुरणपोळी खायची.
अगं पुरणपोळी नाही सानू.
मग?
बघा, मी काय विचारलं तर तुम्ही लोक काय बोलले, श्रीखंड पुरी खायची म्हणून. पुरणपोळीच खायची तुला?
राहू दे आता.
बघा अशी करते.
काल तूच बोलली ना श्रीखंडपुरी खायची.
हां, साची पण बोलली आणि आत्ताच खाल्ली म्हणून.
मी काय बोलली का पुरणपोळी? मला श्रीखंड आवडतो.
ही ताट तर झालंय फायनली सर्वांचं वाढून. ती पाय पडत घ्यायची तर घे. पाय पडणं परत. आणि झालंय वाढून सर्वांचं. आणि मी देवाचा नैवेद्य घेऊन घेतला आहे आणि गुढीला नैवेद्य दिला आहे. आणि माझी इच्छा नाही, पहिलं मला एवढं एक्साइटमेंट होती श्रीखंडपुरी खाण्याची. बरेच दिवसानंतर म्हटलं श्रीखंडपुरी, श्रीखंड पुरी तर होतच असतं, पण श्रीखंड बरेच दिवसानंतर आणलं आहे. बट आता पुरी तळली, पापड तळले, पापड तर का नाही थोडेच तळले 7-8, बट पुऱ्या तळल्या त्याच्यात माझं डोकं यायला लागले. तर आता इच्छा पण नाही माझी जेवायची आणि गरमीमुळे असं तेलकट खाऊ वाटत नाही. त्याच्यापेक्षा पुरणपोळी तरी केली असं असं मला वाटतं आहे. ना जाऊ तर जे बनवलं ते खाऊन घेऊ मस्त. नाही. नेहमीप्रमाणे विचारायचं गबली.
सांग.
हे बघा साच्या मॅडमचे केस आमचे कापलेले. सानू हिरोईन, मोकळे केस, हिला मोकळे केस आवडतात. सानूला आला पाहायला आलता, समोरची भाभी तिने लावून दिलं बघा सानूला आणि मला आलता पायाला.
आता
चांगली झाली का भाजी हो? Thank you. तर चला मागे काल मी बाजारात गेलं पसरे सानूचं बुक्स वगैरे त्याचं आहे सर्व. तर आता मी पण बसते जेवायला आणि तुम्ही पण या जेवायला. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
श्रीखंड आणि पापड.
श्रीखंड पापड छान लागतं असं. तर मंडळी ह्या व्लॉगमध्ये एवढंच आणि हा होता स्पेशल गुढीपाडव्याचा व्लॉग. तर बऱ्याच दिवसानंतर व्लॉग अपलोड केला आहे, तुम्ही बघितला असेल आणि आवडला असेल तुम्हाला. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा व्लॉगला आणि जसं जसं शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लिंक जसं जसं शेअर करा. इंस्टाग्रामवरही माझं अकाउंट आहे, तेही फॉलो करा, दीपिका's लाईफ म्हणून आहे तेही, तर तिथेही मला जाऊन फॉलो करा. आणि थोडेफार पिक्स आहेत गुढीपाडव्याचं काढलेले, तर ते बघा. तर आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि गुढीपाडवाचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तसं शेअर करा. आणि व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. सो चला, बाय, टेक केअर, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.